हा ना मम्मा.
चल बाई घरी आता.
ना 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 ना.
काय करायचं मग इथं?
ही बघत बघत मोबाईल द्या तुझा घरी.
तू काय करते इथे?
मग लगेच येते गवर घेऊन.
नको बाई, तू तुझ्यावर आलंय का गवत कापायचं? मी कापलंय की तिथं बघ, सगळं कापलंय मी काल. चल.
ए, लावू दे लावू दे लावू दे. कुणाला पण द्यायचं ही गवत. तो आहे ना सगळं आपल्याला गवत.
हा चल मग.
ना.
अगं असा खुंदळा करू नाही.
ना.
मग मला कापायला येईन का?
हा.
काय येईल? ओके बघ बटरफ्लाय. वाव, कोणता कलर आहे?
येलो.
कोणता कलर आहे बटरफ्लायचा?
येलो. मी मला घ्यायची बटरफ्लाय.
ते सापडतच नाही.
का?
आणि त्या झेंडूच्या फुलाचा कलर
काला येलो.
कोणता कलर आहे झेंडूच्या फुलांचा?
येलो.
येलो. आणि हा कोणता आहे हा घासाचा कलर?
व्हाईट. ग्रीन.
यस. आणि तुला शाळेत भाषण घेतलंय ना आराध्या?
हा.
काय आहे ग भाषण तुझं?
आला दर. Hi guys, Aradhya Dada Lonkar.
मोठ्याने ऐका येत नाही, इकडं बघ.
Hi guys, मला Dada Lonkar. My name is beautiful girl.
Tu beautiful girl आहे.
हा.
आराध्याने 15 ऑगस्टला काय केलंय? भाषण घेतलंय ना बाई तू?
हा.
स्टेजवर बोलणार तू?
हा.
कसं बोलायला सांगितलंय मिसनी तुला?
आणि मी दादा Lonkar.
अजून पुढे?
My name is Aaradhya Lonkar. एवढंच.
एवढंच?
हा.
कसं म्हणा?
Hi, my name is Aaradhya Lonkar. I am beautiful girl. Hello, can hours.
आराध्याने भाषण घेतलंय छान. आमच्या आराध्याचे भाषण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या आराध्याचं भाषण ऐकायला सगळ्यांनी आराध्याच्या स्कूलमध्ये या.
या.
कधी आहे तुझं भाषण? 15 ऑगस्टला का? बर, सगळ्यांना बोलवलं ना?
हा.
या म्हण सगळ्यांना माझं भाषण ऐकायला.
हा, बोलवलंय ना मग.
बोलवलं?
हो.
कोण कोण येणार आहे तुझं भाषण ऐकायला?
आणि माझी फ्रेंड.
अजून?
हरवली.
अजून?
अजून ती लावंश.
अजून?
ती शिंदो मामाची पोरं.
अजून?
अजून ती मॅडम आजी.
हां, अजून?
अजून मी.
अजून?
मम्मी आणि तिची आजी, तिची मम्मी. हा.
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 कोण?
नेऊ ना मग पप्पाला पप्पा.
तुझे पप्पा मम्मी पण येणार ना? भैयाला नाहीच का तुझं भाषण ऐकायला?
हो, नेऊ ना मग.
या बरं का सगळेजण आमच्या आराध्याचं भाषण ऐकायला. आमच्या आराध्या छान छान 15 ऑगस्टला भाषण करणार आहे.
झेंडा घेऊन उभा राहिला ना असं. हाय गाईस, अरे आलो तर दादा मिस बाय बाय. माझं भाषण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अशी अशी गवत टुकटू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.